नमस्कार, ghargutibhojan या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्यामध्ये ज्वारीचे पिठ टाकून अतिशय पौष्टिक, कमी तेलकट आणि झटपट होणारी युनिक अशी रेसिपी बनवणार आहोत. तर याचा आपल्याला काय बनवायचे ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तुम्हाला एक निवेदन आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा घेतलेला आहे. आता आपल्याला यावरची जी साल आहे ना ती काढून टाकायची आहे. तर बघा, पिलरच्या मदतीने आपण हा संपूर्ण दूध सोलून घेऊया, म्हणजेच यावरची जी साल आहे ती काढून घेऊया. तर जे लोक दुधी भोपळा खात नाहीत ना त्यांच्यासाठी ही रेसिपी नक्कीच खूप आवडीची असणार आहे. तर पहा, मी ते संपूर्ण दुधी भोपळ्याची साल काढून घेतली. यानंतर याचा जे शेंड्याचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे, म्हणजे देठाचा आणि टोकाचा दोन्ही भाग काढून टाकले आणि मधून दूध असा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, याचे दोन भाग करून घेतले, कारण आपल्याला हा दुधी किसून घ्यायचा आहे आणि किसायला सोपं पडेल त्यामुळे याचे दोन भाग केले. आता दुधी आपण किसून घेऊया. तर अशा प्रकारची किसणी आपल्याकडे असतेच. संपूर्ण दुधीना अशा उभ्या आकारामध्ये आपल्याला पातळसर असा खिसून घ्यायचा आहे. ही रेसिपी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता, इतकी झटपट आहे. तर बघा, अशा पद्धतीचा आपल्याला याचा किस बनवून घ्यायचा आहे. चला आता याचा जो दुसरा पार्ट म्हणजे दुसरा भाग आहे तो सुद्धा आपण खिसून घेऊया. संपूर्ण दुधी बघा या ठिकाणी आपला खिसून झालेला आहे. बघू शकता, अशा स्वरूपाचा आपला दुधीचा खीस इथे तयार झालेला आहे. आता लगेचच आपण हा खिसलेला दुधी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. संपूर्ण दुधी आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपल्याला आणखीन काही साहित्य घालायचे, जसे की पाव चमचा हळद, आवडीनुसार यामध्ये तुम्ही लाल तिखट घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचा आहे. अर्धा चमचा ओवा इथे मी हातावरती घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने चोळून यामध्ये घालायचा, म्हणजे त्याला खूप छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर यामध्ये घालूया बारीक चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा, सोबतच भरपूर अशी कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर पहा, इथे आपण हे संपूर्ण साहित्य आहे ना ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक चमचा बेसन पीठ, म्हणजे चणा डाळीचं पीठ. बेसन पीठ घालायचं आणि हे यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे ज्वारीचे पीठ. तर पहा एक वाटी इथे मी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे, जे आपण रोज भाकरीसाठी वापरतो तेच ज्वारीचे पीठ इथे घेतलेलं आहे. आता ना यामध्ये आपण ज्वारीचे पीठ घालूया. तर पहा फक्त पाव वाटी पीठ यामध्ये मी शिल्लक ठेवलेलं आहे आणि बाकीचं संपूर्ण पीठ यामध्ये घातलेलं आहे. पीठ घातल्यानंतर आपल्याला हे यामध्ये पाणी न घालता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण दुधी भोपळ्यामध्ये अगोदरच भरपूर असं यामध्ये पाणी असतंच, त्यामुळे सुरुवातीला आपण पाणी न घालता हे संपूर्ण एकजीव असं मिक्स करून घेऊयात. तर इथे आपण मीठ घातलेलं नाही, मीठ आपण पुढे घालणारच आहोत. छान असं आपण हे सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. बघू शकता दुधीमधलं जे पाणी होतं त्यामध्ये हे पीठ बऱ्यापैकी व्यवस्थित असं भिजलेलं आहे. आता आपण इथे घालूया चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ घालून मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ना यामध्ये पाणी घालायचं आहे. तर बघा सुरुवातीला फक्त दोन चमचे यामध्ये मी पाणी घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. अगोदर एक चमचा आणि पुन्हा एकदा एक चमचा असं करून दोन चमचे यामध्ये मी पाणी घातलं आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर या रेसिपीमध्ये ना आपल्याला पाण्याचा सुद्धा जास्त वापर करायचा नाही, अगदी दोन ते तीन चमचेच आपल्याला पाणी लागणार आहे. तर इथे पहा आपलं मिश्रण जरासं घट्टसर वाटते, त्यामुळे आणखीन एक चमचा यामध्ये आपण पाणी घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर पहा व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या स्वरूपाची आपली कन्सिस्टन्सी या मिश्रणाची ठेवायची आहे. तर पहा अशा स्वरूपाचं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला इथे तीनच चमचे पाण्याचा वापर झालेला आहे. आता ना यामध्ये आपल्याला आणखीन एक साहित्य घालायचं आहे, ते म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारचा मसाला यामध्ये घालू शकता. इथे मी किचन किंग मसाला वापरते, त्यामुळे सुद्धा आपल्या रेसिपीला खूप छान टेस्ट येते. तर तो मसाला घातला आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. छान असं आपलं इथे हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर यानंतर ना गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता यावरती ना आपण तेल लावून घेऊया. हा पॅन आपण तेल लावून ग्रीस करून घेऊया. इथे ना मी तेलाचा वापर करते, हवं तर तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता किंवा मग बटरसुद्धा वापरू शकता. दोन चमचे हे दुधीचं मिश्रण आपल्याला यावरती घालायचं आहे आणि त्यानंतर ना हाताला थोडंसं पाणी लावून हात ओलसर करून घ्यायचा आणि हे मिश्रण अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित असं आपण याला गोल आकार देऊन घेऊया. तर पातळसर असं आपण हे यावरती पसरवून घेऊया आणि याला गोल आकारसुद्धा देऊन घ्यायचा आहे. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर पहा व्यवस्थित असं पसरवून झालं ना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो करायची आणि यावरती ना प्लेट झाकून ठेवायची आहे. तीन ते चार मिनिटानंतर यावरची आपल्याला प्लेट काढायची आहे. बघू शकता वरची बाजू छान अशी कोरडी झालेली आहे.
आता वरच्या बाजूने सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचे आणि पलटे करून घ्यायचे. हो, तीन ते चार मिनटं लो गॅसवरती आपल्याला हे थालीपीठ म्हणा किंवा याला पराठेसुद्धा म्हणू शकता. लो गॅसवरती भाजल्यामुळे काय होतं ना की यामधला दुधी आहे तो व्यवस्थित शिजला जातो आणि अगदी खमंगसुद्धा हे थालीपीठ किंवा पराठा भाजला जातो. तर बघा, पलटवून घेतल्यानंतर याची दुसरी बाजूसुद्धा आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने उलटपालट करून अगदी खमंग असं आपल्याला हे थालीपीठ किंवा मग पराठा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता दुसरी बाजूसुद्धा छान अशी भाजून झालेली आहे. दोन्ही बाजूनी हे थालीपीठ मी अगदी खमंग असे भाजून घेतलेले आहेत. अतिशय झटपट तयार होतात आणि त्याचसोबत खायलासुद्धा तितकेच पौष्टिक आहे. दुधी न खाणारेसुद्धा अगदी आवडीने खातील किंवा त्यांच्यासाठी हा खूप छान असा ऑप्शन आहे. तुम्हाला जर ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि लाईकसुद्धा करा. कशी वाटली आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. याच पद्धतीने बघा मी तुम्हाला आणखीन एक थालीपीठ किंवा पराठा बनवून दाखवते. तर हे मी मध्यम आकाराचे बनवून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे बनवू शकता. लहान लहान आकाराचे एकाच वेळेस दोन तीन थालीपीठसुद्धा पॅनवरती बनवू शकता किंवा मग एकच मोठ्या आकाराचे सुद्धा बनवू शकता. तर हे थालीपीठसुद्धा बघा उलटताना तर तुमच्या लक्षातच येईल, अजिबातच पॅनला चिटकत नाही, अगदी अलगद सहजच निघले जातात. तर पहा या व्हिडिओमध्ये या मी तुम्हाला दाखवते ते. तर या दुसऱ्या पराठ्याला सुद्धा वरून तेल लावून घ्यायचे आणि पलटवून घेऊया. बघू शकता पलटवताना अगदी सहज असे हे थालीपीठ पलटले जाते, जरासुद्धा आपल्या पॅनला चिटकत नाही. मस्त असं खमंग दोन्ही बाजूनी आपण हा पराठा किंवा थालीपीठ भाजून घेऊया. पहा इथे आपण हे दोन्ही बाजूनी छान खमंग असे भाजून घेतलेले आहे. पहा याला रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे, दिसायलाही ते अतिशय भन्नाट दिसते आणि चवीलाही तितकंच उत्तम आहे. बघू शकता मस्त असे खमंग आपले हे थालीपीठ किंवा पराठे तयार झालेले आहेत. हे तुम्ही दहीसोबत सर्व करू शकता किंवा मग टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी अतिशय उत्तम अशा चवीला लागतात. त्याचसोबत कमीत कमी तेलामध्ये तयार होणारा हा नाश्ता आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तितकाच पौष्टिकसुद्धा आहे आणि झटपटसुद्धा तयार होतो. तर हे थालीपीठ तुम्ही लहान मुलांनासुद्धा भरू शकता जे की दुधी भोपळा खात नाहीत किंवा मग त्यांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. लहानांपासून अगदी मोठेही दुधी न खाणारेसुद्धा अगदी आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही जिथे कमेंट करताना त्याच्या बाजूला हाईपचं एक नवीन ऑप्शन आलेलं आहे, तर त्यावरती क्लिक करून आपल्याला हाईपचे पॉईंट द्यायलासुद्धा अजिबातच विसरू नका. रेसिपी आवडली असेल, युनिक वाटली असेल तर आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. लवकरच भेटूया नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.